बनावट नोटांचा सुळसुळाट सर्वत्र पाहायला मिळत असताना अहिल्यानगरमधील बनावट नोटांचं मोठं रॅकेट उघड झालं असून या प्रकरणी सोलापूर येथील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींच्या ताब्यातून बनावट नोटा तसेच प्रिंटसह लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथेही छापा टाकून 70 लाख रुपयांचा ऐवज जप्त केला आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पप्पू उर्फ प्रतीक पवार, राजेंद्र चौघुले, दात्या हजारे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. सोमनाथ घारगे म्हणाले, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बनावट नोटांचं रॅकेट असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार तपास करण्याचे आदेश देण्यात आले होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे पथकासह राहुरी शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन अज्ञात व्यक्ती काळ्या रंगाची होंडा शाईन दुचाकी घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे बनावट नोटं घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकानं राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावून तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्याकडे अनेक साहित्य असल्याचं आढळून आलं. यातील आरोपी पवार हा सराईत गुन्हेगार असून तो टेंभुर्णी या ठिकाणी असतो. चौकशीमध्ये त्याने आम्ही टेंभुर्णी येथे बनावट नोटा छापत असल्याचं सांगितलं. नगरच्या पोलीस पथकानं टेंभुर्णीमध्ये छापा टाकून तेथून 70 लाखांचं साहित्य जप्त केल्याचं घारगे यांनी सांगितलंय. हे आरोपी टेंभुर्णी येथील समाधान गुरव यांच्या इमारतीमध्ये भाड्यानं घर घेऊन राहत होते. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.